समर्थ क्रॉप कंपनीकडून ब्लॅकमेलिंगद्वारे कोट्यावधी रुपये वसूल करणाऱ्या तथाकथित पत्रकारांवर गुन्हे दाखल करणार, प्रशांत गवळी यांचा इशारा. समर्थ क्रॉपची सभासद सभा तणावपूर्ण वातावरणात संपन्न. समर्थ क्रॉप कंपनी सभासदांची गुंतवणूक सुरक्षित. थोडा धीर धरा, अवधी द्या, प्रशांत गवळी यांचे आवाहन. प्रशांत गवळी यांच्या पाठीशी उभे राहण्याचा गुंतवणूकद्वारे व्यक्त केला निर्धार. खोट्या बातम्यांना किंवा अफवांना बळी पडू नका, प्रशांत गवळी. कंपनीला ब्लॅकमेल करून कोट्यावधी रुपये उकळणाऱ्या कथित पत्रकारावर गुन्हे दाखल करणार, प्रशांत गवळी. हजारो गुंतवणूकदारांसमोर केला निर्धार. सत्यराज लॉन चौफुला येथे हजारो गुंतवणूकदारांची घेतली भेट.